जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट दोन हजार चोवीसचा बाप्पांचा उत्सव आज बाप्पांच्या उत्सवाचा शेवटचा दिवस आहे. शनिवारी दिनांक सात सप्टेंबरपासून ते आज सोळा सप्टेंबरपर्यंत कोट्यावधी नागरिकांनी, देशातील विदेशातील बाप्पाचा भक्तगणांनी, कोट्यावधी लोकांनी या ठिकाणी येऊन गणरायाचं दर्शन घेऊन हे पावन झालेले आहेत. अतिशय सुंदर असा उत्सव हा गणपती बाप्पाचा संपूर्ण पुणे शहरामध्ये साजरा झाला आणि हा उत्सव उद्या त्याची नेहमीप्रमाणे सांगता मिरवणूक, भव्य मिरवणूक, जे संपूर्ण देशाचं नव्हे तर जगाचं आकर्षण असणारी मिरवणूक उद्या बाप्पांची ही आपल्या सकाळी साडेदहा वाजता कसबा गणपती हा मानाचा पहिला गणपतीपासून पुण्याची मिरवणूक ही सुरू होणार आहे. गणपती बाप्पा श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक वैभवशाली रथातून दुपारी बरोबर चार वाजता या विसर्जनाच्या ह्याच्यात सहभागी होईल. बेलबाग चौकामध्ये चार वाजता श्रींच्या वैभवशाली या रथातून श्रींचं आगमन होईल आणि संध्याकाळी साडेसात ते आठ वाजता या बाप्पांची मिरवणूक हिची सांगता होईल. आपण मागच्या वर्षीपासून दुपारी चार वाजता ही मिरवणूक काढण्याची प्रथा परंपरा आपण चालू केली, कारण अनेक वर्ष या मिरवणुकीला दिरंगाई होत होती. मागच्याच्या मागच्या वर्षी जवळजवळ सकाळी आठ वाजता पितृपंधरवड्यामध्ये गणपती बाप्पा बेलबाग चौकात होता आणि त्यानंतर असंख्य भाविकांच्या, गणेश भक्तांच्या आमच्याकडं सातत्याने मागणी होत होती, आपण इतका सुंदर उत्सव धार्मिक परंपरेने करतो तर आपल्या बाप्पाचा विसर्जन हे अनंत चतुर्दशीच्या दिवशीच व्हायला पाहिजे. मग आमच्या शेकडो कार्यकर्त्यांनी आम्ही ब मीटिंग घेऊन आम्ही निर्णय घेतला की आपण दुपारी चारची वेळ निवडू, जेणेकरून मानाचे सर्व गणपती हे विसर्जित झालेले असतात. त्यानंतर विद्युत रोषणाईचे गणपती चालू व्हायला संध्याकाळची वेळ असती. बिगर विद्युत रोषणाईचे गणपती गेल्यानंतर दुपारी चार ते सहा हा रिकामा वेळ असतो, त्यावेळेस लक्ष्मी रस्त्याला पूर्ण गॅप असते आणि ही गॅप भरून कुठल्याही गणेश मंडळांना त्रास होणार नाही, कुठल्याही भाविकांना त्रास होणार नाही, अशी दुपारी चारची वेळ आम्ही सर्वांनी मिळून निवडली. संपूर्ण नागरिकांना हा निर्णयाचं त्यांनी स्वागत केलं, त्यामुळे ह्या निर्णयाची अंमलबजावणी कायम करण्याचा निर्णय श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टने घेतला आणि आजपर्यंत त्या सर्व घेतलेल्या निर्णयाला पुणेकरांनी भरभरून आशीर्वाद दिला. ह्या निर्णयाच्या मागंसुद्धा पुणेकर पूर्ण शक्तीनिशी आमच्याबरोबर राहिले. त्या सर्व पुणेकर भाविकांचं मी मनापासून ट्रस्टच्या माध्यमातून त्यांना वंदन करतो आणि उद्या दुपारी चार वाजता श्रींच्या भव्य मिरवणुकीमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं असे ट्रस्टच्या वतीने मी आपल्याला नम्र आव्हान करतो आणि आपली वाट बघतो. जय गणेश, जय गणेश, जय गणेश.